तर गाईज, घरामध्ये आंब्याची पानं शिल्लक राहिली होती आणि तर बघा मी काय बनवलं ह्याचं बघा. तर मी हे असं काय बनवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना एक मध्ये असं झेंडूचं फूल घालायचं, खूप छान दिसतं. दोन मिनटं थांबा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असं बनवलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक छोटंसं झेंडूचं फूल टाकायचं. छोटंसं नाही आहे माझ्याकडे, जाऊ दे, त्यापेक्षा मी हे मोठं घेते. हे बघा, हे मोठं असं बनवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना असं मधी झेंडूचं फूल टाकायचं, ते राहत नाही आहे. हे बघा, मस्त वाटतंय ना. कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते, थांबा. तर हे पानं आहे. आता ही देठाकडची ही जी साईड आहे ना ती बघा कट कशी करायची. हे असं धरायचं, ओके. मग इथून असं कट करायचं, ओके. एवढं कट केलं तर ह्या साईडनं पण कट करायचं. हे बघा, असं काही कट केलं आहे मी, बरोबर. तर असं पकडायचं आणि असं पकडायचं, हे बघा असं. आणि आता हे का नाही, हे ह्या साईडला घालायचं, वरती असं घालायचं. ही दांडी आहे ना त्याच्या असं वर घालायचं आणि इथून होलातून ह्या असं बाहेर काढायचं, ह्या. आणि इकडं असं असं ओढायचं, म्हणजे ते हे देठ आहे त्याच्यावर घ्यायचं आणि होलातनं असं बाहेर काढायचं. तर हे बघा, हे असं तयार होतं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा फूल घालायचं, तयार पडलं. हे बघा, हे वर फूल ठेवलं होतं, शिवाजी महाराजांचा फोटो होता, तर तिथे मी फूल पडलं होतं, तर वरून पडले. ते बघा असं.